आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बांगलादेशात होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाने शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी पुकारलेल्या शहर बंदला नाशिककरांनी उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. दरम्यान शहरातील बंद शांततेत पार पडत असताना जुन्या नाशकात दोन गटात एकमेकांना भिडल्याने काहीसा तणावही निर्माण झाला. दोन्ही टोळक्यांनी भद्रकाली परिसरात दगडफेक केल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही ठिकाणी दुकानासह वाहनांची तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी वेळीच जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार व अश्रुधाराचा मारा केला. या घटनांमध्ये काही अधिकारी कर्मचाऱ्यांना जमावाच्या रोषास सामोरे जावे लागले. मात्र अल्पावधीत शहरातील परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आले. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. बांगलादेशातील हिंदूवर अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. शहरातील Mahatma Gandhi road, main road, परी पंचवटी, नवीन नाशिक, नाशिक रोड, सातपूरसह इतर भागात बंद पाळण्यात आला. याबाबत नियोजित वेळेत मोर्चा निघण्याआधी एका गटाकडून काढण्यात आलेल्या वाहनाफेरीतून दुकाने बंद करण्याचे आवाहन होत असताना दुसऱ्या गटाकडून त्याला विरोध होता. दूध बाजार व पिंपळ चौक येथे तणाव निर्माण झाला. दोन्ही गटांचे लोक एकमेकांसमोर आल्याने ही गर्दी पांगवण्याचे आव्हान पोलिसांसमोर राहिले. भद्रकाली परिसरात लाठ्याकाठ्या घेऊन तरुण रस्त्यावर उतरल्याने एकच पळापळ झाली. या टोळक्यांनी काही दुकानांसह वाहनांनाही लक्ष्य करत तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच धाव घेतल्याने अनर्थ टळला. वरिष्ठांसह मोठा फौजफाटा दाखल झाल्याने पोलिसांनी तात्काळ नियंत्रण मिळवत जमावास पांगविले. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून संपूर्ण परिसराला सध्या पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तणाव वेळीच निवळला असून नाशिककरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन शहर पोलिसांकडून करण्यात आले आहे.
आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवा आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये या त्यापैकी चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंज्युअर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश प्र परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे अ, सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर, काही ठिकाणी
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत, दुकानांची तोडफोड करण्यात होऊन दगडफेक झालेली तिथं, याबाबत.
पिंपळ चौक.
तसं काही निदर्शनास आलेलं नाही आहे. असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू.
अनेक जण दगड घेऊन किंवा काट्या घेऊन
तर याच्यात
काट्या वगैरे.
रस्त्याने फिरताय सर.
हां.
अनेक ठिकाणी दगड फेकायचे फे फेकण्याचे प्रकार चालू आहे. आता भद्रकालीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी होती ती ठिकाणी.
घोषणाबाजी चालू.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती अ, पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून सर्व आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे.
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठे कमी पडला वगैरे काही?
आणि सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता, त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.